नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे 13 जुलै 2025च्या चालू घडामोडी, म्हणजेच इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलचे करंट अफेअर्स. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा, कारण आपल्या चॅनलवरती डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ येत असतात, चालू घडामोडींचे, त्याचबरोबर इतरही जनरल नॉलेजच्या टॉपिकवरती व्हिडिओ येत असतात. आणि येत्या 2-3 महिन्यामध्ये सरकारी नोकरीची बंपर भरती निघणार आहे, त्यासाठी तुम्हाला जर जनरल नॉलेजच्या कोणत्याही टॉपिकवरती प्रश्न उत्तराची PDF पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधावा. कोणत्याही टॉपिकवरती तुम्हाला जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तराची PDF available करून दिल्या जाईल. चला तर सुरुवात करूया 13 जुलै 2025च्या चालू घडामोडींसाठी. प्रश्न पहिला आहे, केअर is रिपोर्टनुसार भारतात जगातील किती टक्के रेअर अर्थ इलेमेंटचे भंडार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 8%. केअर एज रिपोर्टनुसार भारतात जगातील 8% रेअर अर्थ इलेमेंटचे भंडार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 2, भारतातील महिला क्रिकेट संघाने किती वर्षानंतर इंग्लंडमध्ये T20 मालिका जिंकली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 19 संघाने इंग्लंडमध्ये T20 मालिका जिंकली आहेत. सॉरी, 19 वर्षानंतर भारतीय महिला क्रिकेट संघाने इंग्लंडमध्ये T20 मालिका जिंकली आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 3, केअर is रिपोर्टनुसार रेअर अर्थ इलेमेंटचे भंडार जगात सर्वाधिक कोणत्या देशात आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चीन या देशामध्ये सर्वाधिक केअर is रिपोर्टनुसार रेअर अर्थ इलेमेंटचे सर्वाधिक भांडार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 4, भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव काय आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, INS निस्तार हे नाव भारताच्या पहिल्या डायव्हिंग सपोर्ट शिपचे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 5, भारताच्या पहिल्या स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट शिप INS निस्तारचे लोकार्पण कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विशाखापट्टणम येथे भारताच्या पहिल्या स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट शिप INS निस्तारचे लोकार्पण करण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 6, केअर is रिपोर्टनुसार रेअर अर्थ इलेमेंटचे भंडार जगात सर्वाधिक चीनमध्ये किती टक्के आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 49% हे जगात चीनमध्ये सर्वाधिक रेअर अर्थ इलेमेंटचे भंडार आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 7, भारताच्या पहिल्या स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट शिप INS निस्तारची लांबी किती मीटर आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 118 किलोमीटर लांबी ही भारताच्या पहिल्या स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट शिप INS निस्तारची आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 8, 4 ट्रिलियन डॉलर बाजार मूल्यपर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी कोणती ठरली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, NVIDIA ही कंपनी 4 ट्रिलियन डॉलर बाजार मूल्यपर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी ठरली आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 9, कोणत्या देशाची कंपनी NVIDIA 4 trillion dollar बाजार मूल्य पर्यंत पोहोचणारी जगातील पहिली कंपनी ठरली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अमेरिका या देशाची कंपनी NVIDIA 4 trillion dollar बाजार मूल्यापर्यंत पोहोचणारी पहिली कंपनी ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 10, न्यूबॉर्न बेबीसाठी कोणत्या देशाने मलेरियावरील पहिल्या औषधाला मंजुरी दिली आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्वित्झर्लंड या देशाने न्यूबॉर्न बेबीसाठी मलेरियावरील पहिल्या औषधाला मंजुरी दिली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 11, क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गुजरात हे राज्य क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य ठरले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 12, मुख्यमंत्री सेहत योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पंजाब या राज्याने मुख्यमंत्री सेहत योजना सुरू केली आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 13, भारताच्या पहिल्या स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट शिप INS निस्तारचे वजन किती टन आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 10,000 टन भारताच्या पहिल्या स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट शिप INS निस्तारचे आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 14, मेसेजिंग ॲप बिटचॅट कोणी लॉन्च केले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जॅक डॉर्सी याने मेसेजिंग ॲप बिटचॅट लॉन्च केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 15, मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने गज मित्र उपक्रम सुरू केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आसाम या राज्याने मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी गज मित्र उपक्रम सुरू केला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 16, फिफा रँकिंगमध्ये भारतीय पुरुष फुटबॉल संघाची रँक कितवी आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 133 नंबरची रँक ही फिफा रँकिंगमध्ये भारतीय पुरुष फुटबॉल संघाची आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 17, फिफा रँकिंगमध्ये कोणत्या देशाचा फुटबॉल संघ प्रथम क्रमांकावर आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अर्जेंटिना या देशाचा प्रथम क्रमांक फिफा रँकिंगमध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 18, UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिका देश कोणता ठरला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नामिबिया हा देश UPI सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश ठरला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 19, राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेद्वारे कोणत्या मदतीने तलाश कार्यक्रम सुरू केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, UNICEF या संस्थेच्या मदतीने तलाश कार्यक्रम सुरू केला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 20, भरोसा नामक उपक्रम कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने सुरू केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाने भरोसा नामक उपक्रम सुरू केला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 21, शूटिंग वर्ल्ड कप 2027 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत या देशाने शूटिंग वर्ल्ड कप 2027 आयोजित केला आहे. पुढचा प्रश्न आहे नंबर 22, कोणत्या राज्याने बनावट साधू विरोधात ऑपरेशन कालनेमी सुरू केला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तराखंड या राज्याने बनावट साधू ऑपरेशन कालनेमी सुरू केले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 23, छत्रपती शिवाजी महाराजांची किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 12 किल्ले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. पुढचा प्रश्न आहे नंबर 24, कोणता भारतीय गोलंदाज कसोटीमध्ये विदेशात सर्वाधिक वेळा 5 विकेट घेणारा गोलंदाज ठरला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, जसप्रीत बुमराह हा भारतीय गोलंदाज कसोटीमध्ये विदेशात सर्वाधिक वेळा म्हणजे 5 विकेट घेणारा गोलंदाज ठरला आहे. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे नंबर 25, जसप्रीत बुमराह कसोटी विदेशात सर्वाधिक किती वेळा 5 विकेट घेणारा भारतीय गोलंदाज ठरला आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 13 वेळा विकेट घेणारा भारतीय गोलंदाज ठरला आहे. मित्रांनो, हे होते 13 जुलै 2025च्या चालू घडामोडी. असे जनरल नॉलेजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथेच थांबूया. धन्यवाद.